तर मग सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश होऊन आवरून घेतलं आणि पहिले टिळा लावून घेतला. काय आहे ना, मला टिळा लावल्याशिवाय ना फ्रेशच वाटत नाही, किती काही म्हणा तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं पण दर्शन घेतलं. आणि तुम्हाला सांगतो, आज माझा वाढदिवस होता. खरं तर मला वाढदिवस बिडदिवस काही आवडत नाही, पण मला वाटलं होतं की आज मला कोणी कामं बिमं काही सांगणार नाही बुवा. पण काय तसं काही झालं नाही बरं का. जे मला रोज करायला लागत ना ते करायलाच लागलं. आणि निघालो मग या चिखलाच्या रस्त्याने फिरायला नाही बरं का, सोयाबीन पसरवायला चाललोय. डोळ्याला 100 रुपयाचा काळा चष्मा लावला आणि आपल्या पंटरला घेतलं आणि तुमच्यासाठी व्हिडिओ काढायच ना पडलो ना बाबा खाली. अरे काय सांगू तुम्हाला आता, जर कधी खाली पडलो असतो ना लई चव जायची कामं झाली असते. थोडक्यात वाचलो बाबा. आपल्याला पवन भाऊ भेटले, मग त्यांना आपल्याबरोबर घडलेली घटना सांगितली आणि पुढे अमोल भाऊंना भेटून डायरेक्ट मंदिरात आलो. आणि इथे पोहोचल्या पोहोचल्या पहिले हातपाय नीट धुवून घेतले, चकाचक करून घेतले एकदम. इथलं वातावरण एकदम मन प्रसन्न करणार आहे. इथं आल्याल्या मनाला एकदम शांती भेटत. मंदिरात येऊन दर्शन घेतले आणि मग बाहेर आलो. इथून आपण डायरेक्ट आलो पंचायत समितीला. इथं जरा काम होतं डॉक्युमेंटचं, तेवढे डॉक्युमेंट घेतले. हे समोर आपल्याला ना नाट्यगृह दिसतंय आणि ही एक साईडला आपली नगरपालिका आहे आणि इकडं तहसील कार्यालय. हे एकदम अशा भव्य दिव्य बिल्डिंग आहे बाबा सिन्नरमध्ये. आज जरा लई ढगाळ वातावरण, सकाळपासून ऊनच पडेल नव्हतं. म्हणलं जरा लवकर जाऊ आणि सोयाबीनवरचा कागद बिगद काढून ठेवू. मग वावरात आलो आणि सोयाबीनवरचा कागद बिगद काढून ठेवला आणि या पंटर बरोबर पुढच्या कामाला गेलो. आणि रस्त्यामध्ये आपल्याला हे दोन नगिनी भेटली, मग यांना भेटलो आणि डायरेक्ट मंदिरात आलो. हे होतं श्री सिद्ध कपिलेश्वर मंदिर. एकदम असं भव्य दिव्य मंदिर होतं बाबा. इथं आलं एकदम भारी वाटलं. आणि मंदिराची रचनाकृती ना एकच नंबर, विचारूच नका डायरेक्ट. आणि देवाचं दर्शन घेऊन देवाकडे प्रार्थना केली की आपले लवकर 1 लाख सबस्क्रायबर होऊ दे बाबा. मग चला, तेवढी प्रार्थना पूर्ण करण्यासाठी जरा हातभार लावा, पटापट सबस्क्राईब करा. दर्शन घेतलं आणि जेवण करायला बसलो, कारण सकाळपासून जरा लई धावपळ झाली होती. मग म्हणलं इथं जेवण करून घेऊ. मळ्यात चाललोच होतो, मग समजलं की आपली डॉक्युमेंटची पिशवीच कुठेतरी पडली. मग परत रिटर्न आलो आणि ती पिशवी घेतली. बरं झालं बाबा पिशवी सापडली, नाही तर लईच हाल झाली असती. मग ती पिशवी घेतली आणि रस्त्याने चाललोच होतो आणि त्या डोळ्यात धूळ गेली. चायला मग समजलं आपण चष्मा लावायचाच विसरलोय. मग पटकन आपला 100 रुपये चष्मा डोळ्याला लावून घेतला आणि फुल गाणे बिणे म्हणत चाललो. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडावे जीवनाचे गीत गारे धुंद वारे. फुल येड्यापणाने टाइमपास चालू होता आणि तेवढ्या ढगाकडं लक्ष गेलं. म्हणलं आता का 2 मिनिटात सोयाबीनकडे पोहोचलो नाही तर वाटच लागली. पटकन मळा गाठून सोयाबीन गोळा करून घेतली आणि कागद बिगद टाकून त्याच्यावर दगड ठेवून दिले आणि परफेक्ट नियोजन केलं.
आणि कामाला वैतागून हा शूटर डायरेक्ट उडी मारायच्या तयारीत होता. म्हणलं पटकन गायब होऊन इथं आपल्यावरच यायचं. रस्त्याला लागलो आणि पाऊस चालू झाला. मग काय लपायची हाल, पटकन हॉटेलमध्ये गाडी घातली आणि तेवढ्याच एक कुत्रं लागलं भुकायला. यायला म्हणलं आगीतून फुफाट्यात आल्यासारखं गंमत झाली. आणि पाहता पाहता पावसाने चांगला जोर पकडला. मग काय डोक्यावर खुर्ची आणली उचलून आणि इकडे येऊन बसलो. पाऊस काय थांबायचा नावाच घ्यायना आणि आपल्याबरोबर मोकार पब्लिक इथे अडकेल होती. मग काय एक एक चहा मागवला आणि इकडं काकाला फुल झोप लागेल होती. आयला म्हणलं एवढं थंडी वाटत कस काय झोप लागली काय समजा ना. आणि पाणी तर फुल तुडुंब भरलं होतं, अख्ख्या वावरात पाणी घुसेल होतं. पाऊस थोडा कमी झाला म्हणून पळ काढला, पण पुढे आल्यावर परत जोरात चालू झाला. मग थांबलो या कोपऱ्याला पाणीपुरीच्या गाड्यावर. आणि इकडं हा 90 किंग फुल यांना त्रास देत होता. याला समजून सांगायचा प्रयत्न केला, पण हा काय समजून घ्यायच्या मूडमध्ये नव्हता. मी याला वडीत ताडीत आणलं आणि रिक्षामध्ये कोंबलं. रिक्षावाल्याला म्हणलो, बाबा याला घेऊन जाईन, याला घरी सोड बाबा, नीट द्या ना. आणि सिन्नरला तर फुल तुफान पाऊस होईल होता, अख्ख्या रस्त्यावर पाणी साचलं होतं. आणि इकडे मेंढ्यांनी बी चक्का जाम करला होता. कस तसं आलो घरी बाबा. घरी या पोराने डायरेक्ट व्हॉट्सअप कॉलच मा बर्थडे साजरा केला. चायला म्हणलो बाबा, ही अनोखा डिजिटल युग लईच बेकार झालंय काय बाबा, पोरं भेटायला बी तयार नाही. आता डिजिटल बर्थडे झाला म्हणलं फिजिकल बर्थडे बी व्हायला पाहिजे. मग काय गल्लीत मोकार मोठं नियोजन होतं बाबा, सगळ्या बाया आणि माणसं अख्खी गल्ली गोळा झाली होती. मग काय बायांनी बियाणी ओवाळून घेतलं, बड्डे बिड्डे साजरा केला. आणि मला डायरेक्ट ते लहानपणची आठवण आली बाबा, ते नाही का पाचवा बड्डे साजरा करायचा, सगळे यायचे, आपण आता खुर्ची बसेल राहायचो, सेम टू सेम तेच आठवलं मला डायरेक्ट. म्हणलं याला परत लहान झालो बाबा आपण, जाऊ दे कोणीतरी का आपली हाऊस मौस पूर्ण करायला आहे म्हणलं आपले आई वडील.